नमस्कार, आस्मितास किचन अँड क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Shahi Paneer कसं बनवायचं ते बघणार आहे. सर्वात पहिले आपण शाही पनीरच्या ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी एक पॅन घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचं. त्यानंतर दालचिनीचा तुकडा, मसाला इलायची, तेजपत्ता, लवंग, वेलची आणि मिरे घालायचे. खडे मसाले घालून झाल्यानंतर कांदा घालायचा आणि हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत दोन ते तीन मिनिट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतून झाला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो तेलामध्ये नरम होईपर्यंत दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे. टोमॅटो परतून झाले आहेत. आता आपण यामध्ये अद्रक, लसूण आणि काजू घालूया. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की पाव कप पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिट हे सर्व साहित्य शिजवून घ्यायचं. पाच मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो छान मऊ शिजले आहेत. हे सर्व मसाले थंड करून घ्यायचे. मसाले थंड झाले की आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. मिक्सरमधून फिरवण्या अगोदर या मसाल्यांमधून तेजपत्ता काढून टाकायचा. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आपण सर्व थंड केलेले मसाले घालून घेऊया. पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि एक थिक पेस्ट तयार करायची. इथे आपली शाही पनीरच्या ग्रेव्हीसाठी लागणारी मसाल्याची पेस्ट तयार आहे. पेस्ट जर व्यवस्थित बारीक झाली नसेल तर तुम्ही गाळणीने गाळून घेऊ शकता. मी इथे न गाळताच वापरणार आहे.
तेजपत्ता काढून न टाकता जर मिक्सरमधून पेस्ट बनवली तर आपल्याला गाळणीने गाळावं लागतं, नाहीतर स्किप केलं तरी चालते.
आता आपण शाही पनीरची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे बटर घालायचं. बटरच्या ऐवजी तुम्ही फक्त तेल किंवा बटर आणि तेल मिक्स वापरलं तरी चालेल. या स्टेजला गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद, जिरे पावडर, धना पावडर आणि गरम मसाला घालायचा.
हे सर्व मसाले तीस ते चाळीस सेकंद तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे मसाले करपत नाही. मसाले छान परतून झाले आहेत. आता आपण यामध्ये तयार केलेला ग्रेव्हीचा मसाला घालूया. हा मसाला पाणी न घालता तीन ते चार मिनिट तेलामध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा. मसाला परतत असताना चमच्याने सतत मिक्स करत राहायचा, म्हणजे तो करपत नाही. मसाला छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये पाव कप पाणी घालूया. मिक्स करायचं आणि पाणी घातल्यानंतर ही ग्रेव्ही दोन ते तीन मिनिट आणखी परतून घ्यायची. शाही पनीरची ग्रेव्ही बनवत असताना तेलामध्ये सर्वात पहिले सुके मसाले घालायचे आणि त्यानंतर तयार केलेला ग्रेव्ही मसाला घालायचा, म्हणजे ग्रेव्ही खूप छान बनते आणि रंगही छान येतो. ग्रेव्ही छान परतून झाली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी घालताना आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. मी इथे जवळपास एक कप पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर ग्रेव्ही तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची. ग्रेव्ही छान शिजली आहे. आता आपण यामध्ये पनीर आणि मीठ घालूया. इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करायचं. आता आपण यामध्ये पनीर घालूया. मिक्स करून घेऊया. पनीर घातल्यानंतर दीड ते दोन मिनिट भाजी शिजवून घेऊया. शक्यतो पनीर घातल्यानंतर भाजी जास्त वेळ शिजवायची नाही. दीड मिनिट झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आवडत असल्यास भाजी सर्व करण्याअगोदर वरून फ्रेश क्रीम घालायचं. तर इथे आपलं शाही पनीर बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.